नमस्कार. जीवन सुखी, आनंदी, रंगमय, सुखमय, सुंदर व समृद्ध केव्हा होते हा विषय आपण पाहणार आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करणार आहोत. जीवन हे चांगल्या वागण्यांनी, चांगल्या बोलण्यांनी, चांगल्या राहण्यांनी, चांगल्या कृतींनी, चांगल्या व्यवहारांनी, चांगल्या स्वभावांनी, चांगल्या विचारांनी, सुंदर मनांनी, काम कष्टांनी, कर्तव्य जबाबदारीचं पालन केल्यांनी जीवन सुंदर होतं. जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी, जीवन आनंदी होण्यासाठी, जीवन समृद्ध होण्यासाठी, जीवनाची मजा घेण्यासाठी, जीवनाचा आस्वाद घेण्यासाठी कष्ट करावे लागतील, मेहनत करावी लागेल, राबावे लागेल, झटावे लागेल, संघर्ष करावा लागेल. येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा, दुःखाचा निकाराने, धैर्याने सामना करावा लागेल. कारण जीवनाचा सामना करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त मेहनत करावी लागेल, कष्ट करावे लागेल. कष्टाशिवाय काही नाही, मेहनतीशिवाय काही नाही. आळस व निष्काळजीपणा याची हकालपट्टी करून, हे फेकून देऊन माणसाला काम करावे लागेल, कष्ट करावे लागेल, मेहनत करावी लागेल. तेव्हा जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, रंगमय होईल. काम कष्ट केल्याने, मेहनत केल्याने एकतर आरोग्य सुंदर राहते, आरोग्य टिकून राहते, मन सुंदर राहते, चेहऱ्यावर प्रसन्नता राहते आणि जीवन सुंदर होते. परंतु जर कामच केलं नाही तर मनुष्य आळशी होतो, त्याचे आरोग्य बिघडून जाते, त्याच्या चेहऱ्यावर आनंद राहत नाही आणि त्याचे जीवन सुखी होत नाही. म्हणून त्याला जीवनाचा खरा आस्वाद घ्यायचा असेल, जीवनाची मजा घ्यायची असेल तर त्याला काम करावंच लागेल, त्याला कष्ट करावेच लागतील, मेहनत करावीच लागेल, तरच त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल, मजेदार होईल. नुसता जर तो बसून राहिला तर त्याला खायला कुठून मिळेल, पैसा कुठून मिळेल? या केवळ नशिबावर अवलंबून राहिला, नशीब नशीब म्हणून राहिला तर त्याला खायला कोण देईल, त्याला कोण जगवेल, त्याचं आरोग्य कोण नीट करील? म्हणून केवळ नशिबाच्या आधारावर राहायला जमत नाही, या दुसऱ्याच्या जीवावर जगायला जमत नाही. तर स्वतः कष्ट करावं लागेल, मेहनत करावी लागेल, राबावं लागेल, झटावं लागेल. जो दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहतो, जो नशिबावर विश्वास ठेवतो त्याचं जीवन कधीही सुखी होत नाही.
जो आयत्या संपत्तीवर जगण्याचा प्रयत्न करतो, जो आयत्या संपत्तीवर जगतो, त्याचं जीवन सुखी होत नाही, आनंदी होत नाही. कारण आजी आयती संपत्ती असते ती किती दिवस त्याला जाणार, कधी ना कधी ती संपणारच आहे. मग जेव्हा संपेल तेव्हा तो भिकारी बनतो. आणि या आयत्या संपत्तीवर त्याला जगण्याची सवय लागल्यामुळे त्याला कामाची सवय राहत नाही, नंतर त्याला काम करू वाटत नाही आणि यामुळे त्याचं जीवन धोक्यात येते, संकटात येते. म्हणून पहिल्यापासूनच कामाची सवय लावावी लागते, कारण कामामुळे अनेक फायदे होतात. कामामुळे जीवन सुंदर, सुखी, आनंदी, रंगमय, सुंदर, सुखमय, समृद्ध, मजेदार होते. म्हणून काम करावेच लागेल, कष्ट करावेच लागेल, चांगले बोलावे लागेल, चांगले राहावे लागेल, चांगली कृती करावी लागेल, चांगला व्यवहार करावा लागेल, मन सुंदर ठेवावं लागेल, विचार चांगले ठेवावे लागतील, स्वभाव चांगला ठेवावा लागेल, माणुसकी ठेवावी लागेल, नम्रता विनम्रता ठेवावी लागेल, जाणीव ठेवावी लागेल, ध्यास ठेवावा लागेल, ध्येय ठेवावं लागेल, गोडी आवड ठेवावी लागेल, इच्छा आकांक्षा ठेवावी लागेल, संयम सहनशीलता ठेवावी लागेल, स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल, कर्तव्य जबाबदारीचे पालन करावे लागेल, दूरदृष्टी ठेवावी लागेल आणि अचानक येणाऱ्या संकटाचा, समस्याचा, अडचणीचा, दुःखाचा सामना करण्याची तयारी ठेवावी लागेल. तरच जीवन सुंदर होते, तेव्हा जीवन सुंदर होते, आनंदी होते, रंगमय होते, समृद्ध होते. परंतु जर त्याने निष्काळजीपणा केला, कोणत्याही कामाचा निष्काळजीपणा केला, त्यानं काम केलं नाही, तो नशिबावर अवलंबून राहिला, दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहिला, तर त्याचं जीवन नरक बनते, कंगाल होते आणि बेचिराख होते, दुःखमय बनते. म्हणून जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी, जीवनाचा खरा आस्वाद घेण्यासाठी, जीवनाची मजा घेण्यासाठी मनुष्याला काम करावे लागेल, कष्ट करावे लागते. काम करून उपयोग, नुसतं काम करूनच फायदा नाही, तर त्याचे विचारसुद्धा चांगले असले पाहिजे, त्याचं बोलणंसुद्धा चांगलं असलं पाहिजे, त्याचं राहणंसुद्धा चांगलं असलं पाहिजे, त्याचं वागणंसुद्धा चांगलं असलं पाहिजे, त्याची कृतीसुद्धा चांगली असली पाहिजे, त्याचा व्यवहारसुद्धा चांगला असला पाहिजे, त्याचे विचारसुद्धा सुंदर असले पाहिजे.
दुसऱ्याला त्याने कमी समजलं नाही पाहिजे. दुसऱ्याला कधीच कमी समजू नये. दुसऱ्याची हेटाळणी कधीच करू नये. दुसऱ्याचा अपमान कधीच करू नये. दुसऱ्याचा अनादर कधीच करू नये. दुसऱ्याच्या परिस्थितीवर स्थितीवर कधीच हसू नये. दुसऱ्याची मस्करी कधीच करू नये. दुसऱ्याची टिंगल टवाळी कधीच करू नये. दुसऱ्याला कमी समजू नये. दुसऱ्याला फसवू नये. दुसऱ्याला लुबाडू नये. दुसऱ्याला मूर्ख बनवू नये. दुसऱ्याला धोका देऊ नये. दुसऱ्याचा विश्वासघात करू नये. तर या उलट दुसऱ्याची मदत करावी. दुसऱ्याला आपल्याकडून जेवढं शक्य झालं तेवढी दुसऱ्याला मदत करावी, दुसऱ्याला सहकार्य करावं. चांगलं जर करता आलं नाही तर वाईट तरी करू नये दुसऱ्याचं. आपल्याकडून काही करणं झालं नाही तर त्याचं वाईटसुद्धा करू नये. दुसऱ्यावर वाईट नजर ठेवू नये. तरच जीवन सुंदर होते, तेव्हा जीवन सुंदर होते. म्हणून निरीक्षण परीक्षण करून विचार करून जीवन जगावं लागतं. सरळ सरळ कोणाचा अपमान करणे, कोणाचा अनादर करणे, कोणाला कमी समजणे, कोणाला दोष देणे, कोणाला चिडवणे, कोणाची टिंगलटवाळी करणे, कोणाची मस्करी करणे, कोणाला फसवणे, कोणाला लुटणे, कोणाच्या भोळेपणाचा, मनमोकळेपणाचा, सुंदर स्वभावाचा फायदा घेणे, गैरफायदा घेणे, या दुसऱ्याला धोक्यात ठेवणे, दुसऱ्याचा विश्वासघात करणे, यामुळे जीवन कंगाल होते, नरकमय बनते. म्हणून स्वभाव चांगला ठेवा, तुमचे विचार चांगले ठेवा, मन सुंदर ठेवा, तुमची कृती चांगली ठेवा, तुमचा व्यवहार चांगला ठेवा, तुमचं वागणं बोलणं चांगले ठेवा, तुमचं वर्तणूक चांगली ठेवा. माणूस म्हणजेच माणुसकी होय. म्हणून माणसाने माणसासारखे वागले पाहिजे, माणसाने माणसासारखे राहिले पाहिजे, माणसाने माणसासारखी कृती केली पाहिजे, माणसाने माणसासारखा व्यवहार केला पाहिजे, माणसाने माणसासारखे वर्तन केले पाहिजे. तर त्याच्यात माणुसकी टिकून राहील. तो नम्र असला पाहिजे, विनम्र असला पाहिजे. त्याने स्वतःच्या बळावर, स्वतःच्या कष्टावर, स्वतःच्या हिमतीवर आपलं विश्व त्याने निर्माण केले पाहिजे. दुसऱ्याच्या आश्रयाने या दुसऱ्याच्या जीवावर राहिल्याने, या आयत्या संपत्तीवर रेघोट्या ओढल्याने या दुसऱ्याची फसवणूक, लुबाडणूक करून जीवन जगल्याने त्याचं जीवन सुखी होत नाही, त्याचं जीवन आनंदी होत नाही आणि त्याला काही मिळत नाही. जीवन सुखी होण्यासाठी तुम्हाला झटावे लागेल, राबावे लागेल, संघर्ष करावा लागेल, काम कष्ट करावे लागेल, मेहनत घ्यावी लागेल, कष्ट करावे लागेल, तेव्हा तुमचं जीवन सुंदर होतं, आनंदी होतं, रंगमय होतं. तसेच जीवन जगत जगत तुम्हाला एखाद्या गोष्टीचं किंवा प्रत्येक गोष्टीचं बारकाईने निरीक्षणही करावं लागेल. आपल्या हातून कोणाचं नुकसान होतंय का? आपल्या हातून काही चुका होतात का? आपण दुसऱ्याचा गैरफायदा घेतो का? आपण चुकीच्या मार्गाने चाललोय का? आपण निवडलेला मार्ग बरोबर आहे का? आपण घेतलेला निर्णय बरोबर आहे का? आपण जे करतोय ते बरोबर आहे का? आपण जसं वागतोय ते बरोबर आहे का? आपण जसं राहतोय ते बरोबर आहे का? आपली कृती बरोबर आहे का? आपले विचार बरोबर आहेत का? याचा सर्व परीक्षण निरीक्षण त्यांनी करायला पाहिजे. स्वतःचाच स्वतःचं त्यानं निरीक्षण करायला पाहिजे, तर त्याचं जीवन सुंदर होईल, तेव्हा त्याचं जीवन सुंदर होईल. तसेच माणसाने भविष्य काळात ज्या अडचणी येतात, ज्या ज्या समस्या येतात, जे दुःख येतात, जे संकट येतात, त्याचा सामना करण्यासाठी आपल्याजवळ पुरेसा पैसा असणे आवश्यक आहे, पुरेसे पाठबळ असणे आवश्यक आहे. त्यासाठी त्याने आपलं जीवन जगत जगत जेवढी तो कमाई करतो त्यापैकी काही हिस्सा त्याने बचत म्हणून करायला पाहिजे. त्याने बचत करायला पाहिजे. रोज ना रोज थोडी तरी त्याने बचत करायला पाहिजे, कारण यामुळे त्यास ही केलेली बचत त्याला भविष्य काळात ज्या अडचणी आल्या, संकट आले, समस्या आल्या, दुःख आलं, त्यावेळेस ही कामा येईल, उपयोगी पडेल. त्यावेळेस त्याला कोणापुढे भीक मागायची या कोणापुढे हात पसरायची वेळ येणार नाही. म्हणून त्याने काम करत करत, जीवन जगत जगत आपल्या कमाईपैकी काही हिस्सा त्याने बचत म्हणून ठेवायला पाहिजे, बँकेत जमा करायला पाहिजे, कारण त्याला ती भविष्य काळात कामा येणार आहे. म्हणून ही बचत तुमच्या फार उपयोगी आहे, म्हणून त्याने बचत करायला पाहिजे.
जास्त नाही, रोज रोज थोडी थोडी जरी बचत केली तर बस झालं. जेवढी कमाई आहे, जेवढं तो रोज कमवतो त्यापैकी थोडं काही शिल्लक भाग त्याने जमा करायला पाहिजे, कारण भविष्य काळात त्यास ही रक्कम उपयोगी पडते. या कोणत्याही अडचणीच्या काळात, या कोणत्याही समस्येच्या वेळेस ही केलेली बचत त्यास कामा येते. म्हणून त्याने बचत करायला पाहिजे आणि यामुळे त्याचं जीवन सुंदर होते, त्याला अडचण येणार नाहीत. अशा प्रकारे त्याने विचार करून, निरीक्षण परीक्षण करून जीवन जगलं पाहिजे, जीवनाचा आनंद घेतला पाहिजे. त्याने सतत नाराज दुखी राहू नये, कारण सतत नाराज दुखी राहिल्याने, जास्त विचार केल्याने, जास्त ताण घेतल्याने आरोग्य बिघडते, मेंदूवर परिणाम होतो, वेडसरपणा येतो. म्हणून त्याने जास्त विचार करू नये. तसेच राग क्रोध त्यास येऊ नये, तो रागीट बनू नये, क्रोधी होऊ नये. त्याने एखाद्या गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट करायला पाहिजे. लालच धरू नये, हाव धरू नये, अहंकारपणा करू नये, त्याने अहंकारी बनू नये. कोण्याच गोष्टीचा, कोण्याच कशाचाही त्याने अहंकार करू नये. आपल्या ज्ञानाचा, आपल्या संपत्तीचा, आपल्या कलांचा, आपल्या कौशल्याचा, आपल्या बुद्धीचा त्याने अहंकार करू नये. कारण की कोणी किती जरी मोठा असला, कोणी किती जरी ज्ञानी असला, कोणी किती जरी श्रीमंत असला, या कोणी किती जरी शक्तिमान असला, पॉवरफुल असला, पराक्रमी असला, तरी त्याने जर अहंकारपणा केला, तो जर अहंकारी असला तर त्याचं सर्व मातीत जातं, त्याचं काही शिल्लक राहत नाही. कारण अहंकारामुळे जीवन नरक बनते. म्हणून अहंकार असू नये, मनात कपट असू नये, मन निर्मळ असावं, मन सुंदर असावं, मन साफ असावं, नियत साफ असावी, तर त्याचं जीवन सुंदर होतं. म्हणून त्याला कोणताही अहंकार असू नये, कोणताही गर्व असू नये. आपल्या संपत्तीचा, आपल्या ज्ञानाचा, आपल्या कौशल्याचा, आपल्या कलांचा, कोणत्याही गोष्टीचा त्यास अहंकार असू नये. त्याने सर्वांसोबत प्रेमाने राहिलं पाहिजे, सर्वांसोबत प्रेमानं वागलं पाहिजे, सर्वांसोबत प्रेमानं बोललं पाहिजे, सुंदर राहिलं पाहिजे, मन मोकळेपणानं राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे, हसत खेळत त्याने जीवन जगलं पाहिजे. ते नाराज निराश राहू नये, अति ताण घेऊ नये, कोण्याही गोष्टीचा, कोणत्याही गोष्टीचा जास्त ताण त्याने घेऊ नये. त्याच्या चेहऱ्यावर सदा प्रसन्नता राहिली पाहिजे, सदा आनंद राहिला पाहिजे. किती जरी संकट आली, दुःख आली, समस्या आल्या, अडचणी आल्या, तरी त्याने जास्त ताण घेऊ नये. कारण एखादी भयानक घटना घडली, या संकट आलं, या अडचण आली आणि जर त्याने खूप ताण घेतला, तो सतत नाराज राहिला, सतत अस्वस्थ राहिला, या रागात राहिला, तर याचा सर्व परिणाम त्याच्या आरोग्यावर होतो, त्याच्या शरीरावर होतो, कारण त्याचं आरोग्य बिघडतं, त्याच्या मेंदूवर होतो, त्याच्या मनावर होतो, याचा सर्व परिणाम त्याच्या जीवनावर होतो. म्हणून त्याने कोणत्याही गोष्टीचा अतिताण घेऊ नये, या राग क्रोध करू नये. रागामुळे सुद्धा, या क्रोधामुळे सुद्धा मनुष्याचं जीवन नरकमय बनतं. राग बरा नाही. राग म्हणजे भीकमाग, म्हणून राग बरा नाही, क्रोध बरा नाही, अतिताण बरा नाही. म्हणून त्याने विचार करून समजून सवरून जीवन जगलं पाहिजे. राग, क्रोध, अतिताण, निष्काळजीपणा, आळस, कपट, अहंकार, बेमानी, फसवणूक, वाईट विचार हे सर्व सोडून दिलं पाहिजे. तर त्याने सुंदर जीवन जगलं पाहिजे. अतिताणाने, या अतिराग क्रोध ठेवल्याने, या सतत नाराज अस्वस्थ राहिल्याने वेडसरपणा येऊ शकतो, वेडसरपणा येऊ शकतो, कारण मेंदूवर विपरीत परिणाम होतो. म्हणून माणसाने सतत सावधान राहावे, सतर्क राहावे, सावधानता ठेवावी, निर्मळता ठेवावी, तसेच मन सुंदर ठेवावं, विचार चांगले ठेवावे, त्याने मन शांत ठेवावं. किती जरी काय घडलं असेल त्याने रागात येऊ नये, क्रोध करू नये, कारण जेवढं शांततेने प्रेमाने काम करसाल तेवढं क्रोधी बनून या रागीट बनून काम होत नाही. म्हणून मन शांत ठेवून, चांगला विचार करून, सामंजस्याने, प्रेमाने एखादी घटना, एखादी बाब, एखादी गोष्ट आपल्याला सोडवता येते, सोडून घेता येते. म्हणून राग आणि क्रोधाने, अतिताणाने, या टेन्शनने कोणतंच काही सुटत नाही, या कोणत्याच प्रश्नाचं कोड उघडत नाही. म्हणून राग आणि क्रोध करू नये, रागीट बनू नये, क्रोधी होऊ नये, अतिताण घेऊ नये, सतत निराश राहू नये. चांगलं राहावं, प्रसन्न राहावं, आनंदी राहावं आणि एखाद्या गोष्टीत ॲडजस्टमेंट करावी, लालच धरू नये, जास्त हाव करू नये. एखाद्या गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट करावी, कारण ॲडजस्टमेंट म्हणजे जीवन आहे. संसारात सुद्धा ॲडजस्टमेंट करावी. संसार हा प्रेम, विश्वास आणि ॲडजस्टमेंट यांनी चालत असतो. म्हणून संसारात सुद्धा प्रेम पाहिजे, विश्वास पाहिजे आणि सर्व गोष्टीत ॲडजस्टमेंट करायला पाहिजे. म्हणजे समजून सवरून घ्यायला पाहिजे, एकमेकांना समजून घ्यायला पाहिजे, एकमेकांना समजून घ्यायला पाहिजे, एकमेकांचा एकमेकावर विश्वास पाहिजे, प्रेम पाहिजे आणि एकमेकांनी एकमेकांना समजून घ्यायला पाहिजे. तरच जीवन सुखी होतं, आनंदी होतं, रंगमय होतं. म्हणून सर्वांनी प्रेम, विश्वास ठेवायला पाहिजे. सावधान आणि सतर्क राहायला पाहिजे. केव्हा कोणत्या अडचणी येतील, केव्हा कोणती परिस्थिती येईल, केव्हा कोणती स्थिती येईल, काही सांगता येत नाही. म्हणून माणसाने नेहमी सावधान सतर्क राहायला पाहिजे, सुखरूप जीवन जगलं पाहिजे. सगळ्या गोष्टीचं भान ठेवून त्याने जीवन जगलं पाहिजे, तर त्याचं जीवन सुंदर होईल. तेव्हा त्याचं जीवन सुंदर होईल. त्याला जीवनाचा आनंद, जीवनाची मजा तेव्हाच मिळेल जेव्हा तो समजून सवरून जीवन जगेल, विचार करून जीवन जगेल, सतर्क राहील, समाधान ठेवील, मन सुंदर ठेवील, विचार चांगले ठेवील, वागणे, बोलणे, कृती, व्यवहार चांगला ठेवील. म्हणून मित्रांनो, जीवन जगा, आनंदाने जगा, प्रसन्नतेने जगा, सतत आनंदी प्रसन्न राहा. कारण जीवन एकदाच मिळते, वारंवार येत नाही. म्हणून चांगल्या रीतीने जीवन जगा. पैसा, वेळ, शक्ती, बुद्धी, ज्ञान, अन्न, वस्तू, वीज याचा उपयोग नीट करा, व्यवस्थित करा. शक्ती, आपल्या शक्तीचा उपयोग सुद्धा व्यवस्थित करा. आपल्याजवळ अफाट शक्ती आहे म्हणून कसा उपयोग केला जमणार नाही, म्हणून आपल्या शक्तीचा सुद्धा उपयोग चांगला करा. आपल्या मनातल्या विचारांचा उपयोग सुद्धा चांगला करा. आपल्या ज्ञानाचा उपयोग सुद्धा चांगला करा. आपल्या बुद्धीचा उपयोग सुद्धा चांगला करा. वेळेचा उपयोग सुद्धा चांगला करा. अन्न वाया घालू नका, वेळ वाया घालू नका, वीज वाया घालू नका, पाणी वाया घालू नका.
शक्ती वाया घालू नका, पैसा वाया घालू नका, संपत्ती वाया घालू नका, वस्तूची विनाकारण तोडफोड करू नका. वस्तू व्यवस्थित वापरा, वस्तूला दोष देऊ नका. कोणतीच वस्तू दोषी नसते. मनुष्य चुका करतो आणि दोष वस्तूला देतो. मनुष्याने चुका करू नये आणि वस्तूला दोष देऊ नये. निर्जीव वस्तूचा काय दोष? परंतु मनुष्य काय करतो? स्वतः चुका करतो, स्वतः अनेक चुका करतो आणि तो सर्व दोष त्या वस्तूला देतो. पण त्या वस्तूनं काय केलं? पेन चालत नसेल तर पेनीचा काय दोष? कांडी संपली असेल. एखादी मशीन चालत नसेल तर मशीनचा काय दोष? काहीतरी बिघडला असेल. या एखादी गाडी अचानक बंद पडली तर त्या गाडीचा काय दोष? तेल संपला असेल, काहीतरी बिघडला असेल. म्हणून अशा कोणत्याही वस्तू असो या कोणत्याही गोष्टी असो त्याला दोष देऊ नका, कारण त्या वस्तूमध्ये काही चूक नसते, त्या वस्तूची काही चुकी नसते. म्हणून याचं निरीक्षण करा, परीक्षण करा आणि कोणालाही दोष देऊ नका, वस्तूंना दोष देऊ नका, कारण चुका तुमच्या असतात, वस्तूच्या नव्हे. तुम्ही सावधान राहत नाही, तुम्ही सतर्क राहत नाही, म्हणून तुमच्या चुका होतात आणि तो दोष तुम्ही वस्तूला देता, दुसऱ्याला देता. दुसऱ्याला दोष देऊ नका, वस्तूला दोष देऊ नका, स्वतःला दोष द्या. स्वतःच्या चुका स्वतः मान्य करा. म्हणून कोण्या वस्तूला कोणाला दोष देऊ नका. तुम्ही तुमच्या स्वतःच्या चुका सुधारा, तुम्ही आत्मपरीक्षण करा, तुमचं जीवन सुंदर होईल. म्हणून जीवन जगत असताना सावधान राहा, सतर्क राहा. प्रत्येक गोष्टीला पासून सावधान राहा, सतर्क राहा. नेहमी सावधान राहा, नेहमी सतर्क राहा. केव्हा काय होईल, केव्हा काय घडेल काय सांगता येत नाही. म्हणून नेहमी सावधान आणि सतर्क राहा. वेळेची कदर करा, ज्ञानाची कदर करा, बुद्धीची कदर करा, माणुसकीची कदर करा, अन्नाची कदर करा, पैसा संपत्तीची कदर करा, पाण्याची कदर करा, विजेची कदर करा. प्रत्येक वस्तूची, प्रत्येक गोष्टीची कदर करा. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वस्तू चांगल्या चांगल्याप्रमाणे हाताळा. सतर्क राहा, सावधान राहा, विचार करून वागा, निरीक्षण परीक्षण करा, आत्मपरीक्षण करा. आणि आपण चुकलो, आपल्या चुका झाल्या, आपण चुकीचं वागलो, त्याबद्दल ईश्वराला माफी मागा.
आणि पुन्हा ती चूक करू नका, पुन्हा चुकीचं वागू नका, पुन्हा कोणती चूक करू नका. चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, चांगली कृती करा, चांगला व्यवहार करा, मन सुंदर ठेवा, विचार सुंदर ठेवा आणि काम कष्ट करत राहा, काम करत राहा. जाणीव ठेवा, ध्येय ठेवा, ध्यास ठेवा, दूरदृष्टी ठेवा, माया ठेवा, ममता ठेवा, नम्रता ठेवा, विनम्रता ठेवा, सावधान आणि सतर्क राहा, सावधगिरी बाळगा आणि समाधान ठेवा. तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, रम्य होईल, आनंदी होईल, सुंदर होईल. तुम्ही मजेदार जीवन जगसा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.